हां, हाय मंडळी, नमस्ते. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे घरपरपंचा.
थांबा मला.
घरपरपंचा चॅनलवरती आज पहिल्यांदाच लाईव्ह घेतलंय आपण आणि लगेच फोन पण आलाय आपल्याला लगेच. मग पूजा?
अहो, चहा करते आता मी. आज नवीन पद्धतीचा चहा आहे बरं का.
हा, आज नवीन पद्धतीचा चहा आहे.
त्यामध्ये
लाईव्हला कोण कोण आले मेसेज करा, मेसेज टाका.
हे आणलंय बघा नवीन पाकिट, बघावं म्हणलं. गुळाचा चहा, मला साखराचा चहा तसले चहापत्तीचा केला की पित होतंय. आज पहिल्यांदा आणलंय. तुम्हाला प्यायचं आहे?
बघू गोट बरं पिऊन कसं होतंय काय नाही ते.
तर ह्याच्यात थोडंसं पाणी ओतते मी. ट्रायल मारून बघायची कसली लागते गुळाच्या चहाचं ती काय माहिती या.
का कारभारीला एक चहा पटतो आणि ती प्रॉडक्ट दिसलं नवीनच गुळाचा चहा पाकिट,
चला म्हणलं घ्या.
तर म्हणजे मला प्यायचा आहे.
ह्याच्यात बघा इलायची आणि गुळाचा आहे बघा हे.
मग ह्याच्यात काय साखर बिकर टाकायची का नाही काय?
नाही नाही, ह्याच्यात गुळ आहे म्हणलं साखर कशाला टाकायची?
नाही ना, बघूयात मग. म्हणजे कमी साखर असली तर अतिउत्तम.
एक चमचा दोन चमचा असं आपल्याला जसं गोड पाहिजे तसं. मला तर जरा मध्यमच आवडतं, लई गोड पण नाही लई सपक पण नाही. त्याच्यात मी टाकलाय आता 2 चमचे. कसं होतंय काय की बाय.
बघूया पिऊन तर बघू दे मला.
ह्याच्यात दूध ओतून जाईल. इकडं दूध ठेवलंय बरं का. पोरं काय सकाळी पिऊनच गेली.
मंडळी लाईव्हला कोण कोण आहे बोला, मेसेज वगैरे करा. म्हणजे टेस्टी फूड अँड व्लॉग्स. नमस्कार दादा, पूजा वहिनी तुम्हाला नमस्कार. ताई नमस्कार, पूजा नमस्कार कर.
नमस्कार, या चहा प्यायला.
<laughs> चहा चालू आहे आज दुपारचाच ताई. आज पूजाला परवानगी दिली चहाला, म्हणली ही गुळाचा चहा आहे म्हणले. आता बाजाराला गेलतो आज आम्ही दोघं जोडीनं.
ह्याच्यावरच मी वाचत होते बरं का कसं करायचं आहे. म्हणलं पहिल्यांदाच आणलंय म्हणलं बघावं. तर ह्यांना वाटलं मी गपचीप चहाच करते काय. मला म्हणजे काय करते ते, काय करते? मी म्हटलं काय नाही बघत होते.
पूजा चहा बनवते चहा.
ह्याच्या गाठी गाठीच आहे ते.
हाय, काय चाललंय? तुला चहा तरी माहित आहे का कसा करायचा आहे ते?
मग
मंडळी पहिल्यांदा चहा आणलाय बरं का असला. मग ते आम्ही कुठं बाहेर गेलो म्हणजे नाही का चहाच्या टपरीवरती चहा पितो, तिथं लिहिलं असतं आरोग्यदायी गुळाचा चहा असं लिहिलं असतं.
गुळाचा चहा.
तर मग
आता ह्याच्यावर फायदा पण लिहिला तर चहाचं, म्हणजे गुळाच्या चहाचं.
असं आहे का?
म्हणजे काय सांगितलंय आधी, दूध कपभर घ्यायचं आणि त्या दुधात 1-2 चमचा ती गुळातली पावडर टाकायची.
हां. पावडर टाकायची. हां.
तर मग मी थोडंसं पाणी घेतलं आणि मग दूध घेतलं त्याच्यात.
हां.
तर मस्त झालाय कलर फिलर मस्त आलाय बरं का.
बघू.
हे बघा चहा.
तसाच त्या दुकानात असतो तसा सेम कलर आलाय.
मग
हां.
तुम्ही ते चहाचं खोकच बघून तुम्ही
ते साय राहू दे की वरनं टाकायला तशी.
त्यांना लय चरबी वाढते हो, नको साहेब.
होय. मंडळी, बऱ्याच दिवसांनी आज म्हटलं लाईव्हच करून बघूयात आज जाऊन तुमचा चहा मिळाला मला. हसत हसत चहा करताय तर गुळाचा चहा नक्कीच चांगला होणार.
<laughs>
Thank you ताई, thank you.
या बरं का, जवळचं कोण असलं तर या एकदा आमच्या घरी.
<chuckles> म्हणजे ताईचं म्हणणं आहे की हसत हसत चहा बनतोय म्हटल्यावरती चहा एकदम भारीच होणार, टेस्टी. आणि तुमच्यासारखी फॅमिली आम्हाला लाभली, त्याच्यामुळे ह्या जीवनातला गोडवा काही वेगळाच आहे ताई. अशीच देवानं आपली नाती घडवलेली आहे ती अशी सुंदर सुंदर.
खराब फिराब नाही ना व्हायचं?
नाही नसतं होत खराब.
तर ह्याला शोधायची पण गरज नाही बरं का, कारण चहापत्ती वगैरे काय नाही, ह्याच्यात जी पावडर आहे तीच टाकायचं आणि दूध टाकायचं आणि थोडंसं पाणी मिक्सर
छान झालं. म्हणजे सगळं मिक्सच आहे त्याच्यामध्ये, डायरेक्ट प्यायचंच काम करायचं.
प्यायचंच काम करायचंय.
हां, उकळायचा आणि प्यायचा.
तर आज लय दिवसातली इच्छा होती बरं का बाजारात जायची, पण राहिलेलं सामान देवासाठी काय आणायचं होतं घरातल्या काहीतरी हाय,
पूजा हाय कर. महेश भाऊ आहे इथं. पूजा बिग फॅन.
आणि मग त्याच्यासाठी जरा वेळ काढून गेलो. आज 1.5-2 तास झाले का नाही वाढत होतो आम्ही.
हां, तुम्हाला भेटायची मला खूप इच्छा आहे. कुठं राहतात तुम्ही ताई? झालाय उकळला की आता.
हा
आणि चहावरती ती साय टाकली, ती त्याची काही टेस्टच वेगळी असते.
तुम्हाला साय टाकून द्यायची का?
हो घ्या या.
तर या मग, आता लय वाईट वाटायला लागलं, आता आम्ही चहा पिणार आहे आणि तुम्ही तसंच समोरच आहे.
<laughs>
पण या नक्की, जर तुम्हाला टाइम भेटला तर घरी एकदा भेटाय या.
आबाळ आलंय ना, मस्त मस्त असं गच्च भरलंय आबाळ.
आमच्या इकडं काय पाऊस नाही बरं का, 2 दिवस झालं सांगितलं होतं की लय पाऊस पडणार आहे म्हणून, पण काय पाऊस पडला नाही इकडं. तुमच्या इकडं आहे का पाऊस?
हाय अरुणाताई, हाय.
मुंबईला तर लय झालं वाटतं पाऊस.
पूजा हाय कर अरुणाताई.
हाय, नमस्कार दर्शन.
लाईव्ह घ्यायचं कारण तुम्हाला सांगू का? ह्याच्या मागे एक उद्दिष्ट असते की लाईव्ह घेतल्यावरती कळतं की आपल्याला कोण कोण बघतंय किंवा आपलेपणानं आपल्याला कोण आपलं समजतंय, हे लाईव्हवरती कळतं. म्हणून आज निवांतच होतो, त्याच्यामुळं म्हटलं जरा बघूच आपण लाईव्ह घेऊन बघूया.
हां, भीमादादा म्हणतात मामीला घेऊन या राशीनला.
होय,
राशीनची आई बघितली का कधी? नाही.
आणि ऐकलंच नाही.
येऊ एखाद दिवशी आवर्जून.
दर्शन, तुला द्यायचा ना चहा? तर दर्शन काय कधी चहा पित नाही बरं का. कधी तर त्याच्या मनाला आलं तर चहा पितो, नाही तर नाही. पण दादाला लय सवय आहे चहाची.
दर्शनाला स्कूलमधनं अगोदर. आता त्यांचं काय झालं माहिती आहे का, यश गेला दुसरीला आणि यशचा जरा अभ्यास वाढल्यामुळं यशला जरा वेळच होतो यायला. दर्शन येतो 1 वाजता, 1:30 वाजता दर्शनला पण यायला. चला मग आपला आपला चहा पण घेऊया हातामध्ये. आता मंडळी तुम्ही या चहा प्यायला. ती साय घे की आतमध्ये ये, चहा घे अजून ती का दादाला ठेवायचं?
या चहा प्यायला. तुम्हाला घ्यायची का? दादाला राहू दे, दादा येईल आता.
बरं या या मंडळी, आपण मस्तपैकी चहा घेऊया आता. बघूया चहा कसा लागतोय ते टेस्ट आहे तर चहा सगळं चहापत्ती वगैरे आहे त्याच्यामध्ये. आमचं गाव दादा हां अरुणाताई, आमचं गाव भूताष्टी आहे. भूताष्टी इथं माढा तालुक्यात आहे. भूताष्टी माढा कुर्डवाडी जवळच आहे. दीपक मलगुंडे, ताई दादा मी तुमचे व्हिडिओ रोज बघते पण कमेंट करत नाही. करत जावा की ताई, कमेंट केलं म्हणजे कळतंय ना आपल्याला बाबा कोण बघतंय ते समजतंय ना कमेंटमध्ये. मोबाईल ठेवून घेतो आधी व्यवस्थित.
बघाव कशी झाली टेस्ट चहाची.
चहाची टेस्ट मी बघू का अगोदर?
हा, जर काय चुकलं पिकलं तर माफ करा.
माझं म्हणणं होतं
आता पहिल्यांदाच केलाय चहा याचा. तर या सगळ्यांनी चहा प्यायला. आता किती वाजले?
मित्र
कधी बी अवकाळी चहा चालू झालाय आमचा, 5 वाजता असतो पण.
मित्र ताई, आमचं गाव कुर्डवाडी माहिती आहे का तुम्हाला? कुर्डवाडी जंक्शन माढा तालुक्यात आहे. भूताष्टे म्हणून एक खेळ गाव आहे आमचं. अगं फॅमिलीला चहा प्यायला तर बोलू आपल्या, चालूच केलं होतं लगेच.
केलंय की बोलवलंय की, पण म्हणलं आधी बघावं, पण जरा तुमच्या आधी म्हणलं मी बघावं, पण छान झालाय.
हां टेस्ट करून. हां झालाय ना?
थोडंसं
काय झालंय सांगा आधीच. प्यायची आहे म्हणजे मला वाटतं साखर टाक.
गोड कमी आहे, <laughs> गोड कमी आहे. छान झालाय, मस्त झालाय. आपल्याला आवडेल तसंच टाकायचं.
हां पुण्याला राहता का ताई तुम्ही? ओके, धन्यवाद धन्यवाद. मित्र म्हणता आहेत तुमचे व्हिडिओ छान असतात वहिनी. Thank you thank you.
Thank you.
या सर्वांनी चहा प्यायला. मस्त झालाय चहा. बरं फोन आलाय, फोन घेतो.
या. पूजा, पाणी दे, या वहिनी.
म्हणलं ना खरंच बघावंच म्हणलं फोन करून. अगं बाय बाय बाय. काय गं?
वहिनी आल्या त्या भेटायला. थांबा, बसा चटईवर. खाली
नाही बरं आहे. बरं वाटतंय का राव?
बसा.
लय उकडायला लागले.
पूजा, छान ग. लाईव्ह चालू आहे, हाय करा.
असं काय? हा, हाय.
फोन आलता वहिनीचा, त्यांना वाटलं घरीच नाही काय.
हा.
डायरेक्ट मला बी सरप्राईज दिला, आधी सांगितलं नव्हतं येणार नाही ते म्हणून.
बरं आहे की.
अरुणा सूर्यवंशी ताई, तुम्ही कुठले आहात? कुर्डवाडीचे आहेत का तुम्ही? बरं बरं बरं. राहायला कुर्डवाडीलाच आहे का आता तुम्ही? तुमचे व्हिडिओ मस्त असतात वहिनी. जसं पण दादा, ताईचा स्वभाव खूप छान आहे. अरुणा सूर्यवंशी दादा, मी कुर्डवाडीचे आहे. बरं बरं ताई, कुर्डवाडीचे आहेत का तुम्ही? आता राहायला कुर्डवाडीला आहे का कुठं आहे, बाहेर आहे काय? बोला वहिनी. हो काय, आमच्या वहिनी बी कुर्डवाडीचेच आहेत त्या. बघितलं का ह्यांना तुम्ही कुर्डवाडीत? हो.
मी परांडा रोडला राहायला.
बघा, लय दिसत ना वहिनी आले त्या घरी. पूजा, चहा आणखी.
लाईट नाही काय? नाही, चालू नाही.
एसी चालू आहे. तर मंडळी, चहा पितो आणि दोन गोष्टी वहिनीला बोलतो आणि हिथंच लाईव्ह थांबवतो. आजपासून असेच लाईव्ह तुम्हाला बघायला भेटेल, दररोज घेणार आहे लाईव्ह. चालते, ओके.
हॅलो, उचलते ते का नाही तर काय?